नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नरेंद्र मोदी साहेब साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनी मिळून ही मोठी आनंदाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज आपल्याला दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती बातमी कोणती आहे? तर आता पी एम किसान योजनेच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी आता आनंदित होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ते कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि ते कधी भेटणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हे भेटणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पी एम किसान एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची माहिती आता समोर आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनीही मिळून दिलेली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचे दोन हजार वितरित करण्यात करण्यात येणार आहे. त्यांनी सांगितले आहे की ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते. शेतकऱ्यांच्या अडचणी खरंच होणार दूर का? शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, तो खरोखरच जमा होणार आहे का, हे आपण पुराव्यासहित पाहणार आहोत. याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजनेचा व पी एम किसान योजनेची एकत्रित माहिती आपण येथे जाणून घेणार आहोत. सध्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेली असल्यामुळे त्यांच्याकडे पैशाची कमतरता भासू लागलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मोदी फडणवीस बैठकीत मोठा निर्णय. या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत हा मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्याच पहिला टप्पा अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज किंवा उद्या या दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार.